सध्या सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओ हे व्हायरल होतात. त्यातील काही आनंदाचे तर काही दुःखाचे सुद्धा व्हिडिओ असतात, तर काही धक्कादायक सुद्धा व्हिडिओ असतात. सध्या असाच एक व्हिडिओ व्हायरल होतोय. ड्रायव्हरच्या एका चुकीमुळे वाहून गेली आहे ही कार. हा हृदयद्रावक व्हिडिओ तुम्ही व्हायरल होत असलेला पाहत आहे. जर कुठे पूर आला असेल आणि रस्त्यावर पाण्याचा प्रवाह तीव्र असेल तर त्या रस्त्यावरून जाण्याची चूक कधीही करू नये, अन्यथा मोठा अपघात होऊ शकतो. सोशल मीडियावर सध्या एक व्हिडिओ व्हायरल होतोय, ज्यामध्ये असंच काहीसं दृश्य पाहायला मिळतंय, जे खूप धक्कादायक सुद्धा असलेलं दिसून येतंय. असं म्हणतात की जेव्हा निसर्ग आपलं रौद्ररूप धारण करतो तेव्हा त्याच्या पुढे कोणीही टिकू शकत नाही. सध्या देशातील अनेक राज्यामध्ये निसर्गाचं हे विक्रोळ रूप पाहायला मिळतंय. अनेक गावं पाण्यात बुडालेले आहेत, पूल तुटलेले आहेत, रस्ते वाहून गेलेले आहेत आणि या नैसर्गिक आपत्तीमध्ये अनेक लोकांचा मृत्यूही झालेला आहे. सामान्यतः जेव्हा कुठे निसर्गाचा कहर दिसतो तेव्हा माणूस त्यात अडकण्याची चूक करत नाही, पण काही लोक असेही असतात जे आपला जीव धोक्यात घालतात. सोशल मीडियावर असाच एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, ज्यामध्ये एक चालक आपल्या चुकीमुळे पाण्याच्या प्रवाहात वाहून चाललेला दिसून येतोय. ही घटना मोहालीतील नायगाव येथील मांजरी गावातील आहे, जिथे मुसळधार पावसामुळे संपूर्ण गाव पाण्यात बुडालं होतं. रस्तेही पूर्णपणे पाण्याखाली गेलेले होते. जणू समुद्राचा संपूर्ण उधाण इथेच आलेला होता. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय की पाण्याचा प्रवाह इतका तीव्र आहे आणि याच प्रवाहात एक व्यक्ती आपली गाडी घेऊन निघतोय. त्याला वाटतं आहे की सहजपणे पलीकडे जाईल, पण तो चुकीचा होतोय. तीव्र प्रवाहात तो गाडीसह वाहून गेलाय. तर आजूबाजूला उभे असलेले लोक घाबरून फक्त पाहत राहिलेले आहेत. सध्या या व्यक्तीचं धाडस मात्र चांगलंच ह्याच्या जीवावर बेतलेलं दिसून येतंय. सध्या हा व्हिडिओ मात्र सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर तुफान व्हायरल होत असलेला दिसून येतोय.